नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच लागतील, लवकरच त्याचा बिगुल वाजेल अशा आशेनं अनेक इच्छुक गुडघ्याला बाशिंग बांधून बसले होते. कारण की मध्ये प्रभाग रचना आणि त्या संदर्भातल्या आरक्षण, पुनर्रचना, मतदार याद्या यांची लगबग सुरू झाली आणि तिकडे महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या या ठिकाणी आता आपण निवडून येणार या आशेनं अनेक जणांनी गुडघ्याला बाशिंग बांधलं. इतकंच नव्हे तर सोशल मीडियाच्या माध्यमातून हम भी है मैदान में असं म्हणत सोशल मीडियावरच आपलं नाव जाहीर करून टाकलं. पण आज कोर्टामध्ये म्हणजे सर्वोच्च न्यायालयात जी सुनावणी झाली त्या सुनावणीवर झालेला निर्णय पाहता अजूनही स्थानिक स्वराज्य संस्थांचं घोडं काही गंगेत न्हात नाही हे सिद्ध झालं. राज्य सरकारनं तसा प्रस्तावच सर्वोच्च न्यायालयाकडे दिला होता की आम्हाला अजूनही या संदर्भामध्ये मुदत वाढ हवी आहे, कारण वेगवेगळी कारणं आहेत आणि या कारणांमुळं आम्हाला निवडणूक घेता येत नाहीये. यावर मात्र सर्वोच्च न्यायालयानं जो निर्णय दिला तो अत्यंत महत्त्वाचा होता. सर्वोच्च न्यायालयानं राज्य निवडणूक आयोग असो की राज्य सरकार असो या दोघांनाही झाप झाप झापलं आणि कोणत्याही परिस्थितीत एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्याच पाहिजेत, यानंतर कोणतीही मुदतवाढ मिळणार नाही असा आदेशच दिला. त्यामुळे आता राज्य सरकार आणि निवडणूक आयोग हे नेमकं काय करणार आणि या आदेशाला धरून खरंच एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत सगळ्या निवडणुका आणि त्यांचे निकाल जाहीर होणार का, अशीच आता भूमिका राज्य सरकारला घ्यावी लागणार आहे. आणि यावरच माझा लाईव्ह आहे. आता बस झालं, एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत सर्व निवडणुका घ्याच. सुप्रीम कोर्टानं राज्य सरकार निवडणूक आयोगाला झाप झाप झापलं. तर झालं काय, मुळातच प्रश्न हा होता की आज जी सुनावणी होती तिथे याचिकाकर्त्यांचे जे वकील होते त्यांनी अशी भूमिका मांडली की हा सगळा वेळ काढूपणा सुरू आहे, हे जर असंच होत राहिलं तर दोन हजार सव्वीस पर्यंत देखील निवडणुका काही होणार नाही. कारण राज्य निवडणूक आयोगाच्या वतीनं किंवा राज्य सरकारच्या वतीनं जी काही कारणं देण्यात आली ती कारणं सर्वोच्च न्यायालयाने काही ऐकून घेतली नाहीत. फक्त आणि फक्त एक ठराविक आपण ज्याला म्हणतो ना की एक वेळ काल मर्यादेत सवलत म्हणून जानेवारीच्या शेवटच्या तारखेपर्यंत म्हणजेच एकतीस जानेवारीपर्यंत, म्हणजेच पुढच्या महिन्याच्या शेवटच्या, पुढच्या वर्षीच्या पहिल्या महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत तुम्हाला निवडणुका घ्याव्या लागतील असं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं. आता झालं असं या सगळ्या प्रकरणामध्ये राज्य निवडणूक आयोगानं नेहमी आपली कारणं पुढे केली. आपल्याला आधीच माहिती आधीची कारणं काय आहेत ती. एकतर आधी कोरोना होतं त्यामुळं घेता आल्या नाहीत, आणि मग त्यानंतर जर पाहिलं आपण तर अशीच वेगवेगळी कारणं, मग एक नवीनच ईव्हीएमची टुम काढली होती त्यामुळं निवडणुका घेता आल्या नाहीत, प्रभाग रचना पुनर्रचना करायची आहे त्याचं कारण दिलं, आणि ओबीसी राजकीय आरक्षण चा मुद्दा याच्यामुळं या निवडणुका लांबत गेल्या. आता मात्र आणखी काही नवीन कारणं शोधलेली आहेत आणि ती कारणं आज राज्य निवडणूक आयोगानं मांडली. यामध्ये काय केलं, अपुऱ्या ईव्हीएम आहेत आमच्याकडे, म्हणजे ज्या मशीन्स लागतात वोटिंगसाठी त्या अपुऱ्या आहेत. एकूण आम्हाला मशीन्स किती हव्यात तर एक लाख वीस हजार ईव्हीएम हव्यात, त्यापैकी पासष्ट हजारच उपलब्ध आहेत, म्हणजे अजून आम्हाला पंचावन्न हजार ईव्हीएम हव्यात हे कारण दिलं. नंतर नगरपालिकांसाठी अजून सीमांकन प्रक्रिया सुरू आहे त्यामुळं त्या ठिकाणचं कारण देखील दिलं. आणि त्यानंतर आणखी एक कारण, बोर्डाची परीक्षा मार्चमध्ये आलेली आहे त्यामुळं शाळांची उपलब्धता होऊ शकणार नाही ते कारण दिलं. आणि त्या जोडीला कर्मचाऱ्यांचीच आमच्याकडे कमतरता आहे असंही कारण जोडलं. आता मात्र कोर्टानं एक एक कारणावर आपलं निरीक्षण नोंदवलं. कोर्टानं स्पष्टपणे सांगितलं, राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका घ्या असं आम्ही सहा मेलाच सांगितलं होतं, तेव्हा नियोजित वेळापत्रक देखील ठरवून दिलं होतं, पण त्याचं तुम्ही पालन केलं नाहीत, त्यात हयगय दाखवलीत. आम्हाला चार महिन्यात निवडणूक होणं अपेक्षित होतं पण ते काही घडलं नाही. मुळातच मे महिन्यात सांगितलेली सूचना चार महिने बघितले तर या सप्टेंबर पर्यंत निवडणुका होऊन निकाल जाहीर व्हायला पाहिजे होते, पण झालं काय, सप्टेंबर निम्मा संपला, अजून प्रभाग रचनांच्याच प्रक्रिया सुरू आहेत. दुसरी गोष्ट, निवडणूक आयोग असं म्हणालय या संदर्भामध्ये की आमच्याकडे मुळातच ईव्हीएम कमी आहेत किंवा बोर्ड बोर्डाची परीक्षा आलेली आहे. त्यावर स्पष्टपणे न्यायालयानं याच्यात म्हटलेलं आहे की बोर्डाचं कारण किंवा बोर्डाची परीक्षा हे कारण या निवडणुका पुढे ढकलण्याचं कारण ठरू शकत नाही. इतकंच नव्हे, एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत निवडणुका घ्याव्या लागतील, त्यापुढे कोणतीही मुदतवाढ मिळणार नाही. निवडणूक पुढे ढकलण्यासाठी सीमांकन प्रक्रिया आधारभूत ठरत नाही असं देखील कोर्टानं म्हटलं.
मुळात राज्य निवडणूक आयोगाला चार महिन्यांपूर्वीच कोर्टानं हे सांगितलं होतं, पण याच्यात देखील चालढकल करण्यात आली. मग वेगवेगळी कारणं त्यामध्ये काढण्यात आली. दुसरी गोष्ट, मुळातच कोर्टानं असंही म्हटलंय, कर्मचाऱ्यांची वानवा आहे ना, मग आवश्यक कर्मचाऱ्यांची माहिती दोन आठवड्यांच्या आत राज्याच्या मुख्य सचिवांना सादर करावी. आवश्यक असल्यास मुख्य सचिवांनी इतर विभागांच्या सचिवांशी सल्लामसलत करून त्यानंतर चार आठवड्यांच्या आत आवश्यक कर्मचारी पुरवावेत. तैनात करावयाच्या अधिकाऱ्यांची माहिती चार आठवड्यांच्या आत निवडणूक आयोगानं सादर करावी. याचाच अर्थ हे स्पष्ट आहे की कोणत्याही परिस्थितीत सरकारनं जी काही चालढकलची भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेचा विचार करता आतापर्यंत जे काही राज्य निवडणूक आयोगानं एक एक कारण देऊन आपली भूमिका स्पष्ट करायचा प्रयत्न केला ती सगळी कारणं खरं तर आता सर्वोच्च न्यायालयानं खोडून काढलेली आहेत. सर्वोच्च न्यायालयाचं इतकंच मत आहे की आता एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत सगळ्या निवडणुका झाल्या पाहिजेत. मग त्यामध्ये महानगरपालिका, नगरपालिका, पंचायत समिती, झेडपी, ग्रामपंचायती या सगळ्या निवडणुका झाल्या पाहिजेत. आणि या बाबतीत आता कोणतीही मुदतवाढ मिळणार नाही हे देखील सरकारला सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट शब्दात सुनावलेलं आहे. मुळातच राज्यात आता ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्यामध्ये काय मूळ मुद्दा आहे? मुळातच या सगळ्यांमध्ये जर आकडा आपण पाहिला तर एकोणतीस महानगरपालिका, दोनशे सत्तावन्न नगरपालिका, सव्वीस जिल्हा परिषदा आणि दोनशे एकोणनव्वद पंचायत समित्या एवढ्या सगळ्यांच्या निवडणुका होणं बाकी आहेत. यामध्ये राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांची एकूण सदस्य संख्या अडीच लाख आहे. त्यामध्ये सत्तावीस हजार नऊशे ग्रामपंचायतींमधील सदस्यांचा समावेश आहे. आणि अशा कितीतरी महानगरपालिका आहेत ज्यांच्या निवडणुका गेली चार, पाच, तीन, साडेतीन वर्षांपासून झालेल्याच नाहीयेत. अहो, जालना आणि इचलकरंजी या दोन महानगरपालिका ज्या नुकत्याच अगदी त्याला चार पाच वर्ष स्थापन होऊन झाली, म्हणजे दोन हजार वीस मध्ये इचलकरंजी महानगरपालिका झाली आणि दोन हजार तेवीस मध्ये जालना महानगरपालिका झाली. पण या महानगरपालिकांची स्थिती अशी आहे की यांच्या अजून पहिल्या निवडणुकीचा देखील नारळ फुटलेला नाहीये. यामध्ये पुणा, मुंबई, नागपूर, पिंपरी चिंचवड, नाशिक, सोलापूर, अमरावती, अकोला, उल्हासनगर, लातूर, चंद्रपूर, परभणी या महानगरपालिकांमध्ये गेल्या साडेतीन वर्षांपासून प्रशासक राज आहे. इतकंच नव्हे तर काही ठिकाणी तीन वर्षांपासून प्रशासक राज आहे, तर काही ठिकाणी दोन वर्षांपासून प्रशासक राज आहे. पाच वर्षांपासून सुद्धा काही महानगरपालिकांमध्ये निवडणुका झालेल्या नाहीयेत, म्हणजे दोन हजार वीस पासून. त्यामध्ये कल्याण डोंबिवली, वसई विरार, छत्रपती संभाजीनगर, नवी मुंबई, कोल्हापूर या ठिकाणी पाच पाच वर्ष झाली अजूनही निवडणुका झालेल्या नाहीयेत. फेब्रुवारी दोन हजार पाच अखेर आणखी सहा जिल्हा परिषदा आणि चव्वेचाळीस पंचायत समित्यांची मुदत संपणार आहे. मग आता सध्या पंधराशे ग्रामपंचायतींमध्ये प्रशासकीय व्यवस्था आहे. त्यामुळं या निवडणुकांचं करायचं काय? म्हणजे आधीच्याच निवडणुका झालेल्या नाही तर काही जिल्हा परिषद पंचायत समित्यांची मुदत संपत आलेली आहे. त्यामुळं जे काही आता निवडणूक आयोग आणि राज्य सरकार एक काय बघा ना, म्हणजे मध्ये एक डंका वाजला होता वन नेशन वन इलेक्शनचा, देशभरात एकाच वेळी निवडणुका घ्यायच्या. अहो इथे एका राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तुम्हाला एकाच वेळी घेता येत नाहीत, तर तुम्ही देशातल्या निवडणुका काय घेणार? आणि आज नेमकं भाजपनं मुंबईमध्ये विजयी संकल्प मेळावा म्हणून मुंबई महापालिकेसाठी आपलं शक्ती प्रदर्शन करायचं ठरवलंय आणि मतदारसंघ पण निवडलाय कुणाचा? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांच्या मतदारसंघात हा मेळावा होतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि मंत्री आशिष शेलार आता हे त्या ठिकाणी लोकांकडून प्रश्न मागवून घेणार आहेत, त्यांच्या समस्या जाणून घेणार आहेत आणि त्यावर त्यांचा जाहीरनामा पब्लिश करणार आहेत म्हणे. म्हणजे एकीकडे तुम्ही महानगरपालिकांच्या निवडणुकांची तयारी करायची आणि एकीकडे तुम्ही निवडणुकाच घ्यायच्या नाहीत, निवडणुकाच लावायच्या नाहीत, तर नेमकं करणार काय? अहो पाच पाच वर्ष जर त्या ठिकाणी प्रशासक राज असेल तर सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या या नेमक्या कोणत्या लोकप्रतिनिधीकडे मांडायच्या हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला आहे. आणि हे प्रत्येक राज्यातल्या महानगरपालिका, नगरपालिका सगळ्यांचं चित्र आहे. आता प्रश्न हा आहे की जर निवडणुका घेतल्या गेल्याच तरी त्या एका वेळेत होणार आहेत का? तर नाही, त्यातही यांना तीन टप्पे करावे लागणार आहेत. तर शक्यता अशी आहे की झेडपीच्या म्हणजे जिल्हा परिषद, ग्रामपंचायत आणि पंचायत समितीच्या निवडणुका डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये होण्याची शक्यता आहे. म्हणजे किमान या वर्षीच्या अखेरीस जिल्हा परिषद, ग्रामपंचायत आणि पंचायत समितीच्या निवडणुका होऊ शकतात.
मुंबई महानगरपालिकेची निवडणूक मात्र ही जानेवारी दोन हजार सव्वीसच्या शेवटच्या आठवड्यात किंवा फेब्रुवारी देखील उजाडू शकतं. आणि इतर महापालिका ज्या आहेत म्हणजे पुणे, नागपूर, नाशिक, पिंपरी चिंचवड आणि इतर, या कदाचित जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पहिल्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. त्यामुळं अशा तीन टप्प्यांमध्ये ह्या निवडणुका होतील असा अंदाज व्यक्त करण्यात येतो. मुळात आता सध्या काम काय चालू आहे तर झेडपीच्या जिल्हा परिषद जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. अजून महानगरपालिकेचं आरक्षण जाहीर व्हायचंय, प्रभागांची पुनर्रचना, हरकती, सुनावणी यावर काम चालू आहे. तिकडे सीमांकनाचं नगरपालिकेचं काम सुरू आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींमध्ये पाहता इतका डिले का केला जातोय? म्हणजे हेच निवडणूक आयोग ज्यानं विधानसभा आणि लोकसभा पाठोपाठ लागोपाठ निवडणुका घेऊन दाखवल्या राज्यात आणि इतर राज्यांमध्ये, तर मग या ठिकाणी आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका का घेतल्या जात नाहीयेत हा प्रश्न निश्चितच सर्वसामान्य माणसाला पडलाय. त्यामुळं आता सर्वोच्च न्यायालयानं तर आदेश दिलेलाच आहे, आता पुन्हा एकदा निवडणूक आयोग आपलं रडगाणं मांडणार मुदत वाढवून घेण्यासाठी का सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आदेश पाळणार, हेच बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्ही पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.